हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आवाज तुम्हाला आज थोडासा वेगळा येत असेल, कारण हा व्हिडिओ जो आहे, हा व्लॉग जो आहे तो ट्रेनमध्ये एडिट होतो आहे आणि व्हॉइस ओव्हर पण मी ट्रेनमध्येच करते, कारण आज आम्ही निघालो आहोत. तर आज आहे संडे. तर चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
फायनल आमचं किचन क्लीन करायचं चाललंय.
तर हा व्लॉग आहे गुरुवारचा.
बऱ्यापैकी भांडी घासून ठेवलेली आहेत, दाखवते. आता फक्त हे कप्पे क्लीन करायचे राहिलेत आणि गॅस क्लीन करायचा आहे. सामानाचं एक्स्ट्राचं जे शिल्लक राहिले सामान आहे ते काढून ठेवले सगळं मी बॉक्समध्ये, ते द्यायचं आहे आता. तर ही सगळी घासलेली भांडी आहेत, म्हणजे आधी 1-2 दिवसापूर्वी मी घासलेली होती आणि ती रोजच्या वापरातली आहेत. हे जे आहे ते जे पण आता आज काय एवढं जास्त सामान नसणार आहे ग्रोसरीचं, ते काय खाण्याचं थोडं काय बनवून ठेवलेलं ते. आणि सब्जी तर काहीच नाही शिल्लक, कारण आम्ही आणलीच नाही आता. लसूण, कांदे आणि थोडेसे बटाटे आहेत, कारण आज गुरुवार आहे, शुक्रवार हे गुरुवार आहे, खिचडी करायची आहे. आणि आधीचा बघा आमचा काय कारभार चालला आहे. आणि जेवढी पण घासायची होती ना सगळी भांडी घासलीत मी. आता वाजले जवळजवळ 11:45 आणि ही मांडलेत आता आयुषने. आयुषची गडबड चालली, मम्मा मी मांडले म्हणून सांग. चला आता हे वाळू देत, मी परत एकदा आता सगळी भांडी मांडणार आहे, कारण लास्टची. तर ना किचन टूर तुम्हाला द्यायची झालीच नाही. मी गावाकडे जायच्या आधी जेव्हा क्वार्टरची टूर दिली होती तेव्हा मी म्हणले होते की नंतर किचन टूर स्पेशल करते, पण झालंच नाही, जमलंच नाही मला. तर आज म्हणलं की पटपट सगळं आवरले, आता परत एकदा हे सगळं किचन मी सेट करणार आहे, सगळं जेवढं पण आहे तेवढं. तर आता अगोदर मी कपडे वगैरे धुवून घेते, आवरून घेते. आधीला अजून आंघोळ घालायची. आधी हाय, आधी आधी हाय हाय दाखवले, हाय कर, हाय कर, हाय बाय म्हणतोय तो. चला आता आंघोळ घालून घेते आधीला आणि आवरून घेते आणि मग किचन सेट करते आणि मग तुम्हाला किचन टूर देते. फायनल किचन टूर असणार आहे आज.
मम्मा तू हे काय बनवतेस?
कांदा,
वाव,
आयुषचा फेवरेट. आणि
मी बनवते.
तर अशा प्रकारे मी हे किचन सेट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता किचन टूर याच्यानंतर आता एक हे आता ट्रॅव्हलिंगचे 2-3 ब्लॉग झाले की मी नंतर निवांत गावी गेल्यानंतर एडिट करून किचन टूरचा व्हिडिओ नक्कीच अपलोड करणार आहे. तर आज शेवटचंच बनवणार होतो आणि म्हणजे जेवण गॅसवरती, म्हणजे सगळं सामान पॅक होणार म्हणलं, म्हणून म्हणलं की मग शेवट गोड तर सगळंच गोड नाही का, म्हणून मग मी तांदळाची खीर केली होती. गुरुवार पण होता, त्यामुळे मग गुरुवारसाठी नैवेद्य पण होईल आणि मग त्यासाठी मी केले होतं. आणि आता आम्हाला निमंत्रण होतं जेवणाचं, तिकडं आम्ही आता चाललो आहे.
थोडासा.
आणि नको आता, आल्यावर खा. आल्यावर खा. आल्यावर खावा काय? आमच्या आधीला किती गडबड झाल्या. आधी कसं करायला लागलं. चलो, आम्ही चाललो.
तर आता आम्ही आलो या दिदींच्या क्वार्टरमध्ये, पूजा दिदीच्या. तर आज दिदीने भरपूर काय काय बनवलं होतं. तर पहिले तर पनीर होतं, पुरी होती, पापड, त्याच्यानंतर सलाद होतं, आलू बैंगनची सब्जी होती आणि खीर होती चावलची. त्या दिदीने पण खीरच केली होती आणि आचार पण होता मिरचीचा.
पाणी भर.
तर जेवण खूप छान छान झालं आणि आता जेवण केलेलं आहे आणि आता आम्ही आलो आहे घरी. आधी बघा पायऱ्या कशा चढतोय. तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते.
बाय करा की आता, बाय करा.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.